मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार ही मोठी नावं आहेत. पण ही मोठी नावं ज्या वेळेला प्रत्यक्षात काम करतात किंवा मंत्रालय हाताळतात त्यावेळेला ती खरंच मोठं काम करतात का, असा प्रश्न पडावा असे निकाल आपल्या हाती आलेले आहेत. आणि ते निकाल कसले आहेत, तर ते निकाल आहेत 48 वेगवेगळ्या मंत्रालयांसाठी 100 दिवसांचा एक कार्यक्रम देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केला होता. भारतीय गुणवत्ता परिषदेमार्फत या सगळ्याचे मानांकन देण्यात आलं आणि या सगळ्याचे जे काही गुण आहेत ते देऊन निकाल लावण्यात आला. वेगवेगळ्या 10 कसोट्यांवर हे सगळं करण्यात आलं. पण त्यातून एक गोष्ट स्पष्ट झाली, ती म्हणजे राजकारणामध्ये ही जी मोठी नावं आहेत ती कामाच्या बाबतीत मात्र छोटीच राहिलेली आहे. म्हणजे नाम बडे आणि लक्षण छोटे अशी या मोठ्या नेत्यांची अवस्था आहे. आणि हे सगळं काय आहे, फडणवीस, शिंदे आणि अजित पवार हे तिघही आपापल्या मंत्रालयांमध्ये का नापास झालेत याचं कारण आता त्यांना शोधावं लागेल. पण हे त्यांचं नापास होणं नेमकं काय आहे हेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, 6 महिन्यापूर्वी विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि या 6 महिन्यांपूर्वी झालेल्या निवडणुकांमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी भाजपकडून धुवाधार असा परफॉर्मन्स दिला. आता जी गोष्ट देवेंद्र फडणवीसांची तीच एकनाथ शिंदेंची शिवसेना म्हणून त्यांनी किंवा त्या शिवसेनेचे मुख्य नेता म्हणून त्यांनी दिलेला परफॉर्मन्स हा सुद्धा दृष्ट लागण्यासारखा होता. 80 जागा त्यांनी लढवल्या आणि त्यातल्या 58 जागांवर ते जिंकून आले. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील भाजपने 132 जागांवर विजय मिळवला. तर अजितदादांनी सुद्धा आपली जी काही आमदारांची 40 आहे ती पार केली आणि अजितदादा सुद्धा घवघवीत यश मिळवून राज्याच्या सत्तेत सत्ताधारी म्हणून आरूढ झाले. आता हे तिन्ही मोठे नेते आपापल्या पक्षांचे प्रमुख आहेत किंवा त्यांनी ठरवलेली गोष्ट ही पक्षात होऊ शकत नाही असं काही झालेलं नाहीये. आता ह्या तिघांचीही प्रत्येकाची एक स्वतंत्र कार्यशैली आहे. देवेंद्र फडणवीसांचा टापटीपणा, नेमस्तपणा आणि समयसूचकता हा सगळ्यांनाच भावतो. तर एकनाथ शिंदेंचं जे अगदी शेवटच्या माणसापर्यंत त्यांचा असलेला आपलेपणा आणि संवेदनक्षमता हे त्यांचे दोन प्रमुख गुण आहेत. तर अजित पवारांच्या बाबतीत आपण ज्या वेळेला बोलतो त्यावेळेला निर्णय क्षमता आणि वेळेचा काटेकोर उपयोग यासाठी अजितदादा ओळखले जातात. पण हे तिन्ही नेते जे आहेत ते आपापल्या मंत्रालयांमध्ये नापास झालेले आहेत आणि त्यामुळे ही एक वेगळी गोष्ट आता समोर आलेली आहे. म्हणजे नेता मोठा असला म्हणजे त्याचं मंत्रालय अत्यंत कार्यक्षम असतं असं समजण्याचं कारण नाही, हे आता या तिघांच्याही उदाहरणावरून स्पष्ट झालेलं आहे. भारतीय गुणवत्ता परिषदेतर्फे जे काही आपले 48 विभाग आहेत मंत्रालयातले, या 48 विभागांमध्ये 7 डिसेंबर पासून ते अगदी 16 एप्रिल पर्यंत एक 100 दिवसांचा कार्यक्रम देण्यात आला होता. आणि या 100 दिवसांमध्ये जे वेगवेगळी मंत्रालय आहेत आपली, त्या मंत्रालयांची जी वेबसाईट आहे म्हणजे संकेतस्थळ असेल किंवा तिथल्या एकूणच विभागाचा जो काही कारभार आहे तो कारभार लोकाभिमुख किती आहे, इथे येणाऱ्या लोकांना किती सोयीसुविधा दिल्या जातात, इथला जो कर्मचारी वर्ग आहे तो किती सहकार्याच्या भावनेतून वागतो, असे वेगवेगळे जे काही 10 मुद्दे दिले होते. आणि या सगळ्यामध्ये एक होतं की तंत्रज्ञानाचा स्वीकार किंवा तंत्रज्ञानाची जी काही उपयोगिता आहे ती या सगळ्या विभागांकडून किती आणली जाते. या वेगवेगळ्या 10 कसोट्यांवर हे सगळे गुण दिले गेले आणि या 100 दिवसांच्या मिशन 100 नंतर जे काही समोर आलं ते काहीसं धक्कादायक आहे आणि तितकंच चिंताजनक पण आहे. आता ही मोठी नावं ज्या वेळेला अपयशी ठरली आहेत किंवा त्यांना पास होता आलेलं नाहीये, हे मोठे नेते नापास झालेत, त्यावेळेला तरुण नेत्यांनी जो परफॉर्मन्स दिलेला आहे तो खूपच कौतुकास्पद आहे. आणि याही पेक्षा अधिक धक्कादायक काय आहे तर असं आपल्याकडे एक सरसकट म्हटलं जातं की सत्ता राबवावी कोणी तर ती काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाल्यांनी. आता हे जे एक विधान आहे त्या विधानाला धरूनच राष्ट्रवादीच्या नेत्यांनी पहिल्या 3 मध्ये आपलं स्थान मिळवलंय. या संपूर्ण सगळ्या ह्या जो काही एक कार्यक्रम घेतला होता 100 दिवसाचा, त्यामध्ये अव्वल स्थानावर कोण आलंय माहिती आहे का मित्र? त्यामध्ये अव्वल स्थानावर एक महिला आलेली आहे आणि तिचा विभाग आलेला आहे, तिचं मंत्रालय आलंय, महिला आणि बालकल्याण विभाग जो आहे या मंत्रालयाने अव्वल स्थान पटकावलेले आहे. राज्याची सत्ताच मुळी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत ज्या विभागाकडून हा कार्यक्रम राबवला गेला होता तोच हा विभाग आदिती सुनील तटकरे यांचा. आणि आदिती सुनील तटकरे यांनी 86 पूर्णांक गुण मिळवलेत आणि त्यांना अव्वल स्थान मिळालेलं आहे त्यांच्या मंत्रालयाला. त्याच्या पाठोपाठ आहेत भाजपचे शिवेंद्रराजे भोसले ज्यांचा विभाग आहे सार्वजनिक बांधकाम आणि तिसरा आहे माणिकराव कोकाटे यांचं कृषी मंत्रालय. खरं तर माणिकराव कोकाटे यांनी काही वादग्रस्त विधानं केली, त्यांना एका जुन्या प्रकरणामध्ये शिक्षा झाली, असं करत ते वेगळ्या गोष्टीसाठी चर्चेत होते. पण इथे एक मुद्दाम उल्लेख करावा लागेल तो दोन नेत्यांचा.
दोन तरुण नेत्यांचा, एक तर आदिती तटकरे आणि शिवेंद्रराजे भोसले यांचा. शिवेंद्रराजे भोसले हे काही फार माध्यमस्नेही नाही आहेत. ते काही पेज 3 आणि वेगवेगळ्या पत्रकारांच्या कोंडाळ्यामध्ये जाऊन ते असं काही की माझ्याबद्दल हे प्लांट करा किंवा मी हे केलंय, मी ते केलंय असं काही सांगत नाहीत. त्यांनी आपलं काम केलं, त्यांनी आपला विभाग आणि आपल्या विभागातले कर्मचारी, अधिकारी यांच्याकडून जी काही गुणवत्ता पूर्ण कामगिरी करून घेतली त्यामुळे त्यांचा विभाग दुसऱ्या स्थानावर आलेला आहे. तर जेव्हा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही अत्यंत व्यवस्थितरित्या राबवून महाराष्ट्रात पुन्हा महायुतीला सत्ता देण्यामध्ये महत्त्वाचा वाटा मिळवणाऱ्या आदिती तटकरे या वेगळ्या गोष्टीसाठी न्यूज मेकर म्हणून ठरत असतात. आता कालचाच महाराष्ट्र दिनाच्या दिवशी त्यांचा झेंडावंदनाचा जो काही कार्यक्रम होता महाराष्ट्र दिनानिमित्त होणारा रायगड जिल्ह्यामधला तिथल्या जिल्हाधिकारी कार्यालयातला, या कार्यक्रमाकडे शिवसेनेच्या नेत्यांनी पाठ फिरवली होती. आता हे जे एकनाथ शिंदेकडे जे 58 लोक आहेत त्यातले 40 जे आहेत ते शिंदेबरोबर आधी होते, त्यातले आता काही पराभूत झाले, विशेषतः यामिनी जाधव पराभूत झाल्या. तर या सगळ्या गोष्टींचा जेव्हा आपण विचार करतो तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला परफॉर्मन्स करता आलेला नाही हे इथे मुद्दाम नमूद करायला हवं. एकमेव अपवाद आहे तो म्हणजे प्रताप सरनाईक यांचा. माझ्या आधीच्या एका व्हिडिओमध्ये मी त्यांना CEO MLA असं म्हटलं होतं. त्याला अनेक आपल्या प्रेक्षकांनी आणि अनेक प्रताप सरनाईक यांना ओळखणाऱ्या अनेकांनी सकारात्मक प्रतिसाद देत माझं अभिनंदनही केलं होतं. कारण प्रताप सरनाईक हे एखाद्या CEO सारखं काम करतात आणि गेल्या काही काळामध्ये ते स्वतः माध्यमस्नेही आहेत, त्यामुळे आपण केलेल्या छोट्या छोट्या गोष्टी माध्यमांमध्ये पोचायला हव्यात हा त्यांचा एक जर उणा गुण सोडला तर एक काम करणारा आमदार, काम करणारा लोकप्रतिनिधी, काम करणारा मंत्री म्हणून त्यांनी आपली छाप पाडलेली आहे हे इथे नमूद करायला हवं. आता त्यांचा जो क्रमांक आहे तो 5वा क्रमांक आहे, म्हणजे परिवहन विभाग जो आहे तो 5वा आहे आणि त्याच्या बरोबरीने नितेश राणे यांचा बंदरे आणि मत्स्य व्यवसाय हा पण एक विभाग आहे. आता हे सगळं होत असताना हे जे वेगवेगळे 10 निकष दिलेले आहेत त्याच्यामध्ये सर्वोत्तम महापौर महापालिका जर कोणती ठरली असेल तर ती ठरलेली आहे ठाणे महानगरपालिका ठरलेली आहे. आणि जेव्हा आपण आयुक्तांचा विचार करतो त्यावेळेला आयुक्त म्हणून उल्हासनगर महानगरपालिकेच्या आयुक्तांना प्रथम क्रमांक मिळाला आहे, पिंपरी चिंचवड दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त हे तिसऱ्या क्रमांकावर आहेत. मित्र हो, ही जी महानगरपालिका आहे पनवेल महानगरपालिका ही खरं तर क वर्गामध्ये येते, पण तिने 79.43% गुण मिळवून तिसरा क्रमांक पटकावलाय. ही एक खूपच कौतुकास्पद गोष्ट आहे. चौथा क्रमांक हा नवी मुंबई महानगरपालिकेने मिळवलाय, तिथे कैलास शिंदे आहेत. कैलास शिंदे हे स्वतः एक उत्तम क्रीडाप्रेमी म्हणून अधिकारी ओळखले जातात. स्वतः 40-40 42 किलोमीटरचं अंतर धावतात, वेगवेगळ्या जगभरातल्या स्पर्धांमध्ये त्यांचा सहभाग असतो. पण त्याच वेळेला प्रशासनातला सुद्धा त्यांचा जो वर्चस्व आहे आणि एकूणच कामाचा जो त्यांचा प्रभाव आहे हा खूपच कौतुकास्पद आहे. आणि ज्या वेळेला हे अधिकारी अशा पद्धतीत काम करतायत त्यावेळेला राज्याचे जे वेगवेगळी मंत्रालय आणि वेगवेगळे विभाग आहेत हे आपलं लक्ष वेधून घेत आहेत. आता एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस यांनी 2 वेळा भाजपला 100 पेक्षा अधिक आमदारांसहित सत्तेत आणण्याचा किंवा सत्तेच्या जवळ नेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचं गृह मंत्रालय जे आहे हे सपशेल फेल, एकदम फेल. आणि त्या गृह मंत्रालयामधून किंवा त्यांच्याकडे जे असलेलं सार्वजनिक सामान्य प्रशासन जे आहे या सामान्य प्रशासनाचा जर आपण विचार केला तर ती गोष्ट सुद्धा चिंतेची आहे. आता बघा, सामान्य प्रशासन विभाग जो आहे त्यांच्याकडे, मुख्यमंत्र्यांकडे, त्याला किती टक्के गुण मिळाले? फक्त 24%. आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे जे नगरविकास 2 हे जे खातं आहे त्याच्यामध्ये त्यांना मिळालेले आहेत फक्त 33%. आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आवडीचा विषय आहे पायाभूत सुविधा, गृहनिर्माण. या गृहनिर्माण विभागाला किंवा मंत्रालयाला फक्त 45% गुण मिळालेले आहेत. म्हणजे एकनाथ शिंदे यांची मंत्री म्हणून असलेली जी काय कामगिरी आहे ही फारशी समाधानकारक नाही मित्र हो. आता अजित पवार हे एरवी आपण शिस्तीचे किती भोगते आहोत आणि आपण प्रशासन किती एकदम डंके के चोट पे चालवतो आणि एकदम कडक चालवतो असं सगळं काही काही सांगत असतात. त्यांच्याकडे असलेल्या उत्पादन शुल्क या विभागाला फक्त 5% गुण मिळालेले आहेत मित्र हो. आणि त्यांच्याकडे असलेला जो आणखी एक विभाग आहे अन्न आणि नागरी पुरवठा विभाग जो आहे त्याला 34%. म्हणजे हे मोठे नेते नापास झालेले आहेत आणि जे तरुण नेते आहेत ते परफॉर्मन्स करतायत, ते कामगिरी करतायत. आता कोणीतरी असं म्हणेल की या तरुण नेत्यांमुळे काही सत्ता येत नाही, हे जरी खरं असलं तरी या तरुण नेत्यांसमोर या ज्येष्ठ नेत्यांनी आदर्श ठेवण्याची गरज आहे, पण ते काही जमलेलं नाहीये. गेले काही काळ एकनाथ शिंदे हे निराशावस्थेत होते हे आपण सगळ्यांनी पाहिलं, त्यांचा परफॉर्मन्स होत नव्हता. हे देखील आता या सगळ्या पाहणीमधून समोर आलेलं आहे. ज्या वेळेला आपण पोलीस आयुक्तांची, आता बघा ही जी गोष्ट आहे ना, हीच गोष्ट अगदी प्रशासकीय अधिकाऱ्यांची सुद्धा आहे. म्हणजे सर्वोत्तम आयुक्त होण्यामध्ये आता सध्या जर आपण पाहिलं तर मुंबईचे आयुक्त आहेत भूषण गगराणी, पण त्यांना काही पहिल्या 5 मध्ये स्थान मिळवता आलेलं नाहीये. मुंबईचे आता कालच पोलीस आयुक्त म्हणून कोण रिटायर्ड झालं? विवेक फणसळकर. विवेक फणसळकर यांना सुद्धा पहिल्या 3 किंवा पहिल्या 5 आयुक्तांमध्ये स्थान मिळवता आलेलं नाहीये. म्हणजे हे काय फक्त राजकारणातच नाहीये, नाम बडे लक्षण छोटे किंवा नाम बडे काम छोटे हे फक्त राजकीय नेत्यांच्या बाबतीत नाहीये, तर ते बड्या ब्रँडेड प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बाबतीत सुद्धा तेच झालेलं आहे. आता सर्वोत्तम आयुक्त ज्या वेळेला आपण चर्चेला घेतो किंवा पोलीस आयुक्तांकडे आपण आधी जाऊया, सर्वोत्तम पोलीस आयुक्त कोण आहे? मीरा भाईंदरचे पोलीस आयुक्त आहेत, सर्वोत्तम ठरलेले आहेत, त्यांना 84.57% गुण मिळालेले आहेत. आणि ठाण्याचे जे पोलीस आयुक्त आहेत आशुतोष डुंबरे, आशुतोष डुंबरे हे काही चमकीले आयुक्त म्हणून कधीच त्यांची चर्चा नव्हती, ते आपलं काम करत असतात. हा, आता त्यांच्या कामाबद्दल त्यांचे विरोधक किंवा त्यांच्या नावाने बोटं मोडणारी अनेक मंडळी वेगवेगळी जी काही पिल्ल बाहेर सोडत असतात की ते असंच करतात, ते तसंच करतात, पण त्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कल्पनेतून घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये 76.57% गुण मिळालेले आहेत. आणि मुंबई रेल्वे आयुक्त जे आहेत त्यांना 73.14% गुण मिळालेले आहेत. इथे मुंबईचे पोलीस आयुक्त स्थान मिळवू शकलेले नाहीयेत पहिल्या 3 मध्ये. आता काय करायचं ते देवेंद्र फडणवीसांनी ठरवायला पाहिजे आणि नव्याने आलेल्या देवेंद्र भारतींना सुद्धा हे ठरवावं लागेल. आता हीच गोष्ट ज्यावेळेला आपण सर्वोत्तम जिल्हाधिकाऱ्यांचा विचार करतो त्यावेळेला चंद्रपूरमधल्या जिल्हाधिकाऱ्यांना 84.29% गुण मिळालेले आहेत, कोल्हापूरला 81.14% गुण मिळालेले आहेत आणि जळगावला 80.86% गुण मिळालेले आहेत. आता या सगळ्या गोष्टींचा ज्यावेळेला आपण विचार करतो त्यावेळेला ही जी काही उद्दिष्ट देण्यात आली होती ही उद्दिष्ट सगळ्यांनाच पूर्ण करता आलेली नाहीयेत. 700हून अधिक उद्दिष्टांचा ज्यावेळेला आपण विचार करतो त्यावेळेला अगदी त्याच्या जेमतेम आजूबाजूला जाण्या इतपतच परफॉर्मन्स करता आलेला आहे. पण या सगळ्यामध्ये लोकाभिमुख प्रशासन देण्याचा जो प्रयत्न आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या संकल्पनेतून मांडलेली ही जी काही एक परीक्षा म्हणा किंवा कसोटी म्हणा, याच्यामध्ये मोठे नेते नापास झालेले आहेत आणि ब्रँडेड अधिकारी सुद्धा नापास झालेले आहेत. त्यामुळे आता या दोघांनाही आपापल्या परफॉर्मन्सकडे किंवा आपापल्या कामगिरीकडे बघावं लागणार आहे. त्याच वेळेला जे असे काहीसे मागे दिसणारे अधिकारी आहेत किंवा तरुण अधिकारी आहेत ते पुढे येत आहेत आणि त्याच वेळेला नेते सुद्धा पुढे येत आहेत. आता हे सगळं होत असताना इथे आणखी एक गोष्ट झालेली आहे, स्वतः अजित पवार नापास झालेत पण त्यांची टीम मात्र किंवा पहिल्या 3 मधला जर आपण विचार केला तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीने, म्हणजे पहिला क्रमांक आदिती तटकरेंचा आहे, म्हणजे तिथेही राष्ट्रवादी आहे, आणि तिसरा क्रमांक हा कृषी मंत्रालयाचा आहे माणिकराव कोकाटे, तिथेही राष्ट्रवादी आहे. दुसऱ्या क्रमांकावर शिवेंद्रराजे भोसले जे आहेत तो विभाग आहे भाजपचा. म्हणजे पहिल्या 3 मध्ये ना शिंदेंना स्थान मिळालेलं आहे किंवा ना या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्यांना स्वतःला उत्तीर्ण होता आलेलं आहे, ना त्यांच्या कोणत्या मंत्र्याला स्थान मिळालेलं आहे. मित्र हो, एकनाथ शिंदे यांना येणाऱ्या काळामध्ये खूपच वेगवेगळ्या पातळ्यांवर काम करावं लागेल. मग ते त्यांच्या पक्षीय पातळीवर असेल, ते त्यांच्या प्रशासकीय पातळीवर असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना सुद्धा काम करावं लागेल. त्यांचे सहकारी भरत गोगावले असतील किंवा महेंद्र दळवी असतील किंवा महेंद्र थोरवे असतील, हे सतत आपल्याला काय मिळणार, पदं मिळणार की नाही, जबाबदाऱ्या मिळणार की नाही, आपल्याला अधिक काम कसं मिळणार, पण ते मिळालेलं अधिक काम हे दर्जेदार कामगिरीवर राज्यातील जनतेच्या पसंतीला उतरणार की नाही याचा विचार सुद्धा या सगळ्या मंडळींना करावा लागेल. एकूणच एकनाथ शिंदेंची शिवसेना ही काहीशी प्रशासकीय पातळीवर पण विस्कळीत झालेली आपल्याला दिसते. आता या सगळ्या त्यांच्याकडे असलेली जी मंत्रिपद आहेत त्याचं ऑडिट करणं हे आता एकनाथ शिंदे यांच्यासाठी खूपच महत्त्वाचं झालेलं आहे. आता हे ऑडिट कोण करणार हा सुद्धा एक तितकाच महत्त्वाचा भाग आहे. हे मंत्री जे आहेत या मंत्र्यांच्या विभागांचा कामकाजाचा आढावा हा एकनाथ शिंदे यांना घ्यावा लागेल. राष्ट्रवादी काँग्रेसचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा ते सगळे तेल लावलेल्या पैलवानासारखे तुम्ही डाव कधीही टाका ते कुस्तीला तयार असतात. ही गोष्ट काही शिंदेच्या शिवसेनेची नाहीये. आणि भाजप याचा ज्या वेळेला आपण विचार करतो त्यावेळेला जरी आत्ता देवेंद्र फडणवीस यांच्या गृह मंत्रालयाला अपयश आलेलं असेल किंवा त्यांच्या GADला म्हणजे सार्वजनिक प्रशासन सेवेला जरी अपयश आलेलं असेल तरी भाजपचे जे काही मंत्री आहेत ते मंत्री एका वेगळ्या पद्धतीत काम करत असतात. आणि हे शिवेंद्रराजे भोसले असो दुसऱ्या पक्षातून आलेले किंवा इतर कोणताही मंत्री असो, त्याला एक चौकट दिलेली आहे, त्याला एक सिस्टीम दिलेली आहे, त्याच्यामध्ये ते काम करत असतात आणि त्यामुळे कदाचित त्यांचं यश जरी छोटं असलं तरी ते मोठं दिसतंय. अर्थात शिवेंद्रराजे भोसलेंचं यश काही छोटं नाहीये, कारण त्यांचा विभाग सार्वजनिक बांधकाम विभाग याच्यावर नेहमी एक ठपका ठेवला जातो की तो भ्रष्टाचार करणाऱ्या विभागांपैकीचा एक प्रमुख विभाग आहे. पण तरीही त्यांनी आपल्या विभागाच्या अंतर्गत केलेले जे काम आहे, जे वेगवेगळ्या 10 कसोट्या देण्यात आल्या होत्या त्यावर केलेली कामगिरी जी आहे ही कौतुकास्पद आहे. आणि त्यामुळे आता हे जे मोठे नेते आहेत त्या मोठ्या नेत्यांना आणि मोठ्या प्रशासकीय आणि पोलीस अधिकाऱ्यांना नाम बडे लक्षण छोटे करून चालणार नाही, कारण येणाऱ्या काळात सुद्धा अशाच पद्धतीची निकषांची जर परीक्षा घेतली गेली तर एकदा पास झालोय त्यामुळे आता अगदी चैनीची झोप घेऊया असं म्हणून या नेत्यांनाही चालणार नाही आणि अधिकाऱ्यांनाही चालणार नाही. परफॉर्मन्स किंवा दर्जेदार कामगिरी ही एक प्रोसेस आहे, ती सतत जर आपण सुरू ठेवली तरच महाराष्ट्र अव्वल क्रमांकावर दिसू शकेल. अन्यथा महाराष्ट्राच्या बाबतीत सुद्धा आपल्याला असंच म्हणावं लागेल की जे आपण या नेत्यांच्या बाबतीत म्हटलंय, नाम बडे लक्षण छोटे, हे होऊ नये यासाठी 48 विभागातल्या मंत्र्यांना, तिथल्या सचिवांना आणि त्या मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या इतर कनिष्ठ अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांनाही सतत आपला परफॉर्मन्स द्यावा लागणार आहे आणि त्याच्यावरच महाराष्ट्राचा परफॉर्मन्स कसा असणार आहे हे ठरणार आहे. हे बडे नेते अपयशी ठरलेत याचं कारण आपल्याला काय वाटतं? शिंदेच्या शिवसेनेचा सुमार परफॉर्मन्स हे कशाचं द्योतक आहे? आपल्याला जे वाटतं ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.